हॅलो गाईज, तर आज होती हरतालिका आणि मी ना सकाळी सकाळी अंघोळ वगैरे करून रेडी झाले होते आणि माझ्या मेहंदीचा कलरसुद्धा खूप सुंदर आला होता, छान आला होता. आणि मागच्या हातावरची ना मी अशी चंद्रकोरची डिझाईन काढली होती. आणि नंतर ना मग आम्ही अशी फुलांच्या माळा करत करत होतो, कारण आम्ही फुलावरा करणार होतो. पहिल्यांदाच करणार होतो आम्ही फुलावरा. आणि तुम्हाला जर माहीत नसेल तर फुलावरा काय असतो ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. आणि त्यानंतर मग चौरंग वगैरे तयार करून घेतला आणि फुलावरा बांधून घेतला. तर हे बघा, फुलावरा असा असतो, पूजेच्या वरती बांधला जातो तो. आणि नंतर मग मी मस्तपैकी साडी घालून रेडी वगैरे झाले होते. नंतर मग मी पूजा वगैरे करून घेतली आणि माझी पूजा वगैरे झाली. मग आम्ही सगळेजण गेलो होतो मंदिरामध्ये, गणपतीच्या मंदिरात पाया पडून घेतल्या आधी. नंतर मग महादेवांच्या मंदिरात गेलो आणि महादेवांच्या मंदिरात तर खूप सारे बेलाचे पानं वाहिले गेले होते आणि खूपच पानांची गर्दी दिसत होती इथे. पाया वगैरे पडल्या. मग नंतर आम्ही आमच्या गल्लीतल्या सगळ्या बाया आणि मुली आम्ही निघालो फुलावऱ्याच्या पाया पडण्यासाठी. तर ह्या दिवशी 7 फुलावऱ्यांच्या पाया पडल्या जातात. असं म्हटलं जातं की आपली एक इच्छा असते ती पूर्ण होते 7 फुलावऱ्यांच्या पाया पडल्यानंतर. म्हणून मग आम्ही सगळेजण फुलावऱ्याच्या पाया पडायला जात होतो. तर हा पहिल्या ठिकाणीचा होता, नंतर दुसऱ्या ठिकाणीचा हा फुलावरा होता आणि तिसऱ्या ठिकाणी हा होता आणि चौथ्या ठिकाणी हा फुलावरा होता. इथे पण लाईटिंग वगैरे लावून छान सजवलं होतं सगळं. आणि हा पाचवा फुलावरा होता, हा पण खूप सुंदर होता. आणि नंतर मग सहावा फुलावरा आमच्या इथे समोरच होता आणि सातवा फुलावरा हा आमच्या घरचाच होता, त्याच्या पाया पडल्या होत्या. आणि नंतर मग ही बघा, ही माझी मैत्रीण आहे समोरची आणि ही माझी काकांची मुलगी आहे. सगळ्यांनीच साड्या घातल्या होत्या, मुलींनीसुद्धा. आणि नंतर ना मग मी साडी वगैरे चेंज करून सगळा मेकअप वगैरे काढून घेतला आणि छान वाटत होतं मेकअप काढल्यानंतर, मला फ्रेश झाले. नंतर ना मग मी दूध बनवलं होतं रात्री पिण्यासाठी. उपवास आहे तर मग रात्री दूध लागतं, मग ते बनवलं होतं मी पिण्यासाठी. आणि नंतर मग मी अजून एक वेळा रेडी झाले होते ड्रेस घालून, कारण आमच्या इथले जे गणेश मंडळ आहे तिथे आज बाप्पांचं आगमन होतं म्हणून आम्ही जात होतो तिथे, म्हणून मी तयार झाले होते. आम्ही जिथे जात होतो त्या बाप्पाचं आगमनाच्या आधी अजून एका बाप्पाचं आगमन झालं आणि नंतर मग इथल्या बाप्पांचं आगमन सुरू झालं. आणि हे बघा, मुलं किती सारे एन्जॉय करताय, DJ वगैरे होता, नाचत होते खूपच. म्हणजे आपल्याला आनंदच तितका होता बाप्पा आल्यानंतर, तर म्हणून खूप नाचत होते आणि खूप मजा आली ही बाप्पांच्या आगमनामध्ये आम्हाला. आणि मुलीसुद्धा नाचल्या होत्या, मी पण नाचले, मला खूप एन्जॉय झालं आणि मला खूपच जास्त मजा आली. आणि बाप्पा येतात तेव्हा खूप सारा आनंद आपल्यासोबत घेऊनच येतात. आणि हे बघा, हे आमच्या इथले बाप्पा आहे. आता यांचा चेहरा तुम्हाला पूर्ण नाही दिसणार, पण मी अजून एक व्हिडिओ टाकणार, तुम्हाला त्याच्यात नीट दिसेल. आणि मग रात्री मस्त हे दूध पिला. आणि
माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय.